नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात आहे पद्मालय. गणपती बसलेले होते, गणपती बसलेले होते म्हटलं चला पद्मालय फिरायला जाऊ. तर जात आहे आता पद्मालय. आता पोचले आम्ही, कुठे पोचले रे रे रायसोनी कॉलेज. चला मित्रांनो पुढे भेटू, पुढे मजा करू. सीताराम सीताराम सरयाम.
पेट्रोल पंप वाले पैसे पडले.
एकशे दहाचा पेट्रोल कोण टाकलं? एकशे दहाचा पेट्रोल कोण टाकलं?
टाकलं.
खरं ये, एकशे दहाचा पेट्रोल कोण टाकलं?
अरे दीडशे लागले
तुमले कोण म्हणे ना? एकशे दहाचा पेट्रोल कोण
त्या पोरच्या माणूस पेमेंट लावले येताना भेट भेटणार डायरेक्ट.
एकशे दहाचा पेट्रोल कोण टाकलंय? अरे पेट्रोल टाकता आणि पैसे देताना झाले.
बंद कर व्हिडिओ बंद कर.
मी ब्लॉगला टाकीन. तरी मित्रांनो आम्ही पद्मालयला पोहोचलेले आहे. गर्दी आहे गणपतीमुळे. घाटावर आहे म्हणा अजून. घाटावर आहे का अजून? घाटावर आहे अजून, घाटावर आहे आम्ही.
हो मग गॉगल आण रे.
गॉगल दे रे घरी जाते डायरेक्ट.
माझ्या तोंडात
अरे तोंडात नाही रे, डोळ्यात जाते ना. डोक्यात तोंडाला लावतो का गॉगल? अरे काय करतो मित्रांनो, पुढे भेटू. तोंडात घालता ते म्हणजे गॉगल तोंडाला लावतो.
अरे हो
मटन पाहिला योग्य टाकले का बोकडे
नाही
नको रे गाडी पसायला जातील रे ते. पुढे पुढे नको लावू गाडी. लावून उघडला. हे बघा इकडे पद्मालय मंदिर.
काय तिकडे पैसेच घेता
मी पैसे देणार त्यांना,
ना मला गाडी लावणार गाडी रे.
पार्किंगचे पैसे घेतले
अरे मग ते घेणारच आहे ना मोरे तर सिटी त्याला पावते पडते उतर रे.
नाही रे, मी देणार नाही त्यांना पैसे. पावती. चला मित्रांनो तुम्हाला गणपती मंदिरचं दर्शन केलं जातं.
कुठं लावता गाडी?
लाव ये बाय, ते बाय, ते खाली लावली बाय, जाय. मित्रांनो पद्मालयला <clears throat> कमळाचे फुलं बघा कणाला. हा बरोबर, त्या लिंक शेअर करतो मी ती. आवजे तुमचा पोरगा. तर मित्रांनो मंदिरामध्ये आम्ही एंट्री केली. आता इथे आता दर्शन करू आम्ही. हळूहळू रे. एक माझा मोबाईल घेतो. गणपती बाप्पा मोरया. हे कोणतं मंदिर आहे? इथे देवांचे मंदिर. हा एक मोबाईल त्याकडे रोज. मित्रांनो आम्ही मंदिरात फायनली मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे. तिथं व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं, त्यामुळे आम्ही रिटर्न झालेले.
दर्शन
अरे बाबा म्हणे का रे शाळेत जातो म्हणे, वाचून जाय ना म्हणे.
गेला मोबाईल.
बम.
बाप बाबा. तर मित्रांनो, आता आम्ही महादेवाचं दर्शन करत आहे. घुस खाली. ओ खाली घुस. ओ नाही रे, नाही रे, ओ घुसणार आहे वेद्या मध्ये. बाबा आहे का? बाबा नाही का?
मामण्यामध्ये.
मित्रांनो, ते व्हिडिओ कॉल अलाउड नाही आहे. तर मित्रांनो, आम्ही आता चालले भीमकुंड्याला.
ते बी आवलचं
भीमकुंड खूप खाली आहे, वेळ लागेल जायला आता. किती खाली आहे?
पंधराशे किलोमीटर, पंधराशे मीटर, दीड किलोमीटर,
पंधराशे हा प- पंधराशे किलोमीटर.
भाऊ दीड किलोमीटर आहे.
दीड किलोमीटर खाली जायचं आता. जाताना नाही नाही
पंधराशे मीटर आहे.
जाताना तर काही वाटणार नाही, पण येताना म्हणजे एकदा एकदा मी गेला होता, थोडा दम लागतो.
येताना मग चांगले फिरत म्हणा, मग चांगले फिरत म्हणा येताना. खाले गड्डे नको भरतो तुला सांगतो.
मित्रांनो, पोहोचले भीमकुंड. लाडका भाऊ, लाडका.
हे काय पाणी आहे का?
मित्रांनो, जोरात पाणी चालू आहे रे. दर्शन पोचला आहे पाण्यामध्ये.
पाय बरं पुढे खड्डा किती आहे काय का उडी दे वर आहे.
ओ खाली घुसला रे. ओ कुठे रे? ओ ओ जास्त बोलले ना, जाऊ दे, पोचता येत नाही, जाणार नाही.
ओ ये फोटो काढ रे.
तर मित्रांनो, आम्ही आता पुढे चालले. ओ इकडे पाण्यातच पाय टाकायचा आहे का? बेकार रे, बेकार आहे. ओ इथे खाली पाण्यात टाकायचं आहे का? सटकत नाही ना? बस म्हणून सारखा शॉर्ट. ती क्रॉक्स पूर्ण जड होते रे, पाणी भरवते या बीच्यामध्ये, क्रॉक्स मध्ये. म्हणजे
पाच हजार रुपये चालू आहे खबर नाही.
वा वा वा, एक नंबर आहे भाई सिनारी. पुढे बी आहे का गैरा?
सोनं आम्हाला चार किलोमीटर मध्ये
अरे सोनं आहे काही बी सावायचा का?
सोनाला
पंधरा वीस पोर आणले, सोनं सापडलं होतं.
अरे आमले सापडलो ते
काय काय वाटलं होतं? कोण कोण वाटलं होतं मग? हो बापरे.
माहीत नाही
चला पुढे, चला पुढे.
माहित नाही काय पण तू आपला विषय मध्ये जातो ना.
हे पाहिजे गैर खोलले.
तो
ओ डोग घेत रे यो. ओ हर्षल्या डोग का ओ गरे डोग घेत रे अडी. ओ थैली जमा कर, मी की जातो माझ्या फिश टँक मध्ये. करना करना काही ते जुगाड करू. त्या वेद्या त्या वेद्याला बोलाव वेद्या. अरे बापरे, अरे पाय नको टाकू ना, पाणी खराब करतोय रिकामा पाय. अरे काय त्यांची डिझाईन भारी रे. हे बा इथे इथे पाहिजे काही रे.
इस जंगल का रहस्य जानना पड़ेगा.
कोणत्या जंगल का का बा काय वाटतं तू?
इसमें कुछ तो भी है, इसमें कुछ तो भी.
जंगल में मंगल तो होता है ना भाऊ, जंगल में बराबर ट्रिप घुमती. होय पाय रे हो. मित्रांनो कुत्ता बघा, मारा मार दर्शा. ओ पण ते दाबला रे. अरे लागलं त्याले. ओ याला धर रे, ओ याला धर. दर्शा त्याच्या अंगावर कुदी गेला हो.
आता ती भारी नाही त्या.
कुठे लागला रे त्या? अरे त्या कुठे लागलं? ये जरा अय महिन्या महिन्या जरा चालेल. दर्शा टाक त्याला खाले.
अरे त्या लातावडी.
अरे त्या रोहित्या दाब रे खाले. दर्शाव याल दाब.
ए रे ओ तेजा, तू ये, तुला मी
जाना हो. जाना.
पहिले लालू गेला बाई.
अरे काही विषय नाही, आमच्या कुठे जात ना.
तर मित्रांनो फायनली निघाले आम्ही पद्मालयवरून, सॉरी भीमकुंड्यावरून.
दिसती पाठवून गेली.
एकदा लोकेशन बघा. थकले तुम्ही? अरे बापरे, बिग फॅन भाऊ. चला मित्रांनो पद्मालय आले आता आम्ही रिटर्न. पाऊस चालू झालेला आहे. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. सीताराम.
सीताराम.